तुम्ही वाच करा, आपल्या live stream जा, आपल्या त्या लाईव्ह वाच लाईव्हवर क्लिक करा आणि आपल्या live streamला जॉईन व्हा. हे आपली फर्स्ट live stream आहे मित्रांनो. आज गव्हाला पाणी देण्याचं चालू आहे. हे बघा, असं आलेलं आहे पाणी आता आपलं काठला. आपण याला आता जाऊन बदलणार आहोत. आपण आता कोंड करणार आहोत. तर कोंड कशा प्रकारे राहते आता तुम्ही बघा. बऱ्याच जणांना कोंड माहीत नसतो, शेतकऱ्यांना माहीत असतो, इंजिनियरच्या मुलाला वगैरे जे काय हम शेतीचं ज्याला काही घेणं नाही देणं नाही त्यांना माहीत नसतो. हे बघा, आमचं गाव पण दिसत आहे. एक कामाजी बापूचं मंदिर, एक आहे हनुमानजीचं मंदिर इकडे आडोशाला, याच्यात झाडं झुडपाणी दिसत नाही. महादेवाचं मंदिर आहे तिकडे, खंडोबाचं मंदिर आहे. सर्व देवी देवतांचे मंदिर आमच्या गावामध्ये आहे. तुम्ही जर आपल्या लाईव्हला चांगला प्रतिसाद दिला तर आपण तुम्हाला एक दिवस सगळं मंदिर पण दाखवू. आता काय करायचं असते, हे बघा पाणी, हे दांड आता आपलं जास्त प्रमाणात वाहत असल्यामुळे आपल्याला आपल्याला आता ही इथली माती इथं पाळ्या पाचोळ्याला भिडून लावायचा. हे बघा, आता तर तुम्ही आकाश पहा, मी कोण करतो. हे बघा मित्रांनो, आता कोंड करणं तुम्हाला दाखवण्याच्या नादात मोबाईलला पाडे थोडे पाण्यामध्ये गेला होता, काही झालं नाही, बरं झालं. तर आत्तापर्यंत आपल्या live streamला एकही जण जॉईन झालं नाही, तर आपण आपली live stream थांबवत आहोत. धन्यवाद.